नमस्कार. तर आम्ही आलो होतो मावशीच्या घरी.
रात्री आलत उरुळीचं माणूस.
तर हे आमच्या छानपैकी असं आज त्यांच्या गावचा लेकमातीचा कळस बसवायचा आहे मंदिराला, तर त्याचा स्वयंपाक चालू आहे इथं. अशी पीठ द्यायची प्रथा आहे प्रत्येकाच्या घरी, आपलं मिळून करण्यापेक्षा आपल्या ज्याच्या त्याच्या घरी करा आणि घेऊन या. आणि ह्या मावशी आहेत, ह्या सासूबाई, ही पण मावशी लागते माझी. हा, छानसं घर आहे त्यांचं.
आई बापाची लाडकी लाडकी तू परी, आई बापाची लाडकी लाडकी तू परी, सोडून या जाते परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो हो जाते लाडाची लेक आज सासरी. आईची तानुली बापाची छकुली, भावाची लाडली सासरी चालली, आईची तानु.
एक
तुम्हाला सगळं एक मारलं की व्हॉट्सअपवर सगळं येतंय तुम्हाला.
मला युट्यूबला टाकायचंय, चॅनल आहे माझा. हो नमस्कार. आत्ता वाजलेले आहेत तीन. आम्ही थांबलो होते इथं जेवणासाठी. तर तुम्ही म्हणता ना ताई बाहेर का, तर हॉटेलमधलं खाऊन खाऊन कंटाळा आलाय. आम्ही आज घरून डब्बा आणला होता, चपाती भाजी पोळी, पाटलांना खिचडी वगैरे घेऊन आलो होतो. आणि मस्त एक असं आंब्याचं झाड बघितलं. जेवण झालंय. <laughs> आता भुका लागल्या तर त्याच्यामुळं पटकन आधी खाऊन घेतलं, नंतर व्हिडिओ व्हिडिओ काढा म्हणे असं पाटलांचं म्हणणं, त्यामुळे खाऊन घेतलं. आणि म्हटलं आता व्हिडिओ काढावं. तर आंबे असले लागल्यात कैऱ्या झाडाला म्हणता, हे बघा मस्त.
बोला ना सर. मी आता टेंभुर्णीच्या जवळ आहे.
<laughs> खूप छान वाटतंय. अं, आहो इथं पडलेली घेऊ का? आमच्या पाटलांना तोडलेलं आवडत नाही, ते इथं कैरी पडली.
आज सोमवार आहे की हो.
हे बघा छान छान कैरी पडली ते
माझा असतो ना, मला उपवास असतो आज.
असं चाललंय. पोरं गेलेत गाडीत बाटल्या भरून आणायला, गाडी लावली जरा झाडाखाली.
हा.
आम्हाला काय झालं जरा दुपार ऊनच झालं निघायला, मग रो टायर गरम होतात ना जास्त.
हम्म, नाही, घरातच आहे ना, पुतण्याचंच लग्न आहे. तर चाललोय रोडने आता, एका झाडाखाली थांबलो होतो आंब्याच्या, खिचडी वगैरे खाल्ली पोरांनी, भात डबा खाल्ला.
मग म्हटलं जेवण वगैरे करावं जरा, गाडी पण गार होईल आणि आपण पण जरा रिलॅक्स बाबा खाली उतरून.
आजच करणार आहे का?
तर तुम्हाला दाखवते आपल्याला. बघ
असं तर मग करा, उद्या असं तर मी आहे उद्या मग.
हे बघा असं मस्त.
बर बर बर, चालेल.
आणि प्रत्येक झाडाला कैऱ्या आहेत, प्रत्येक झाडाला कैऱ्या आहेत, खूप कैऱ्या आहेत. हो हो काही खाली पडलेली होती, तोडली नाही आम्ही. खूप असं उन्हात नको वाटतं यायला. हा काय हो दाखवते ना. दादा म्हणतोय बघा खूप कैऱ्या आहेत खूप. ए सोड बाळा, हे घे, हे खाली पडलेली होती, ठेव तिथं धर जा, ते चिकटच लागल, चिकच लागल ते कपड्याला, चल.
हे काय? टोक टोक टोक.
हो हे बघा ही किती सगळ्यात मोठी कैरी आहे झाडाची.
छान आहे असं मस्त. इथं पण कैऱ्या आहेत, छान छान कैऱ्या आहेत. हे असे बसले सगळे गाडीत. मग पुढच्या प्रवासाला <laughs> आले का रे सगळे?
येतो येतो, राहू दे समोर.
तर लागलो आम्ही परत रोडला. जरा तेवढाच अर्धा तास गेला असेल का हो आपला? अर्धा तास गेला आमचा छानपैकी. हॅलो नमस्कार. तर आम्ही कुठे आलोय बघा ना मध्येच.
गुड मॉर्निंग, सुप्रभात.
काय हो पाटील तुमचं?
Good morning.
<laughs> आणि बघा ना कसले भारी वाटते आज सगळे आमचे दीर जावा सासू सासरे सासूबाई बसल्यात बसल्यात.
हम्म.
बारके दाखव.
ही बार ही मधली जाऊ, ही बारकी जाऊ, हे असे ही बारकी दीर. भाऊजी थोडं पुढे मग अमृता सर, हा ते मोठे दीर.
दिसतंय का?
आणि हा कोण आहे तू, तुझं नाव सांग. हा ऋतुराज. आणि तू ग?
तिलच्या.
तिलचा. आणि जान्हवी. आणि असं जेवण मस्त पैकी पंगत बसली बघा.
ए जेवण घे.
इतकं भारी वाटतंय ना गावाकडे आल्यावर, लय भारी वाटतं असं एकत्र बसून जेवायला. मस्त लय क्वालिटी आहे. काय काय आहे जेवायला? वांग्याची भाजी आहे, परत मिरचीचा ठेसा आहे, भेळ आहे.
ठेचा, श्रीखंड,
अजून बघा माझ्या ताटात तर भरपूर काय काय दिसतंय.
घरगुती श्रीखंड विकत येतो श्रीखंड.
हम्म हवंय तांदूळशाची भाजी, कोबीची भाजी, कैरीचं ठेचा केलाय.
ते कोबी दे का?
मस्त आहे सगळं.
केलेलं घरचं नाही आणलं.
<laughs>
हो काय एवढं मोठं.
जेवायला सगळेजण छानपैकी. हाय. <laughs> तर भारी वाटते असं सगळेजण एकत्र जेवतोय बघा, मस्त वाटतंय. <laughs>